मी ॲडव्होकेट सचिन काळे, महाराष्ट्र निर्माण सेनेचा विधी विभागाचा मी उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य. आम्ही आज ह्या बहुसंख्य असा हा मोठा मोर्चा यासाठी सकाळपासूनच आम्ही सर्व तयारी करत होतो, आमचे महाराष्ट्र सैनिक आणि त्याचबरोबर जे महाराष्ट्रातील मतदार आहेत, हे आपण बघत आहात की ट्रेन ट्रेन असू नको की बस असू नको, जे मिळेल त्या गाड्या पकडून आज इकडे मोर्चासाठी हजर राहिले आहेत. आणि हा मोर्चा हा सत्याचा मोर्चा आहे. आणि आज आपण बघत आहात की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मतदार यादीचा घोळ हा खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि त्याचे पुरावे सुद्धा आज सन्माननीय राजसाहेबांनी, सन्माननीय उद्धव साहेबांनी आपल्याला दिलेले आहेत, बरोबर? तर निवडणूक आयोग याच्यावरती ऍक्शन का घेत नाही हा आम्हाला प्रश्न पडलेला आहे की आपल्याला पुरावे देऊन सुद्धा आपण ऍक्शन घेतले जात नाहीये. आज एवढे दुबार मतदार आहेत, त्याचबरोबर मयत झालेले मतदार आहेत, त्याचबरोबर आपण बघत आहात की बऱ्यापैकी मतदार हे घुसखोरी केलेली आहे मतदारांनी. एकाच एकाच माणसाचं नाव दोन्हीकडे येतं. आणि ह्या सगळ्या याद्या आपण बघत आहात की आता कुर्ला विधानसभेची यादी होती, त्याच्यामध्ये बऱ्यापैकी गुजरातीमध्ये ह्या याद्या छापल्या गेलेल्या होत्या. म्हणजे महाराष्ट्रामध्ये गुजरातच्या याद्या कुठून छापल्या जातात, ह्या की ह्या याद्या गुजरातमध्ये छापल्या गेल्यात का, हा खूप मोठा प्रश्न पडलेला आहे. आणि निवडणूक आयोग ह्याच्यावरती गंभीर नाहीये. कुठेतरी असा दाट संशय येतोय की निवडणूक आयोग हे कुठेतरी सरकारशी हात मिळवणी करून या सगळ्या गोष्टी करत आहे. परंतु महाराष्ट्र सन्माननीय राजसाहेबांचा आणि महाराष्ट्र निर्माण सेनेचा इशारा आहे की जर हे दुबार मतदार जर दोन वेळा मतदार करताना हे दिसले तर ते येताना एका पायावर जातील, पण जाताना ते येताना दोन पायावरती येतील, पण जाताना एकाच पायावरती जातील. हा महाराष्ट्र निर्माण सेनेचा इशारा असेल त्यांना.
शिवाजी खांडेकर, पुण्यावरून आलोय. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचा राज्याचा सरचिटणीस आहे. आपण लोकसभेच्या निवडणुकीनंतर जर पाहिलं तर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात बाहेरचे लोक आणि बाहेरचे नावं त्यामध्ये घुसवण्यात आली. एका एका विधानसभेच्या मतदारसंघामध्ये 17-17 हजार, 20-20 हजार अशा प्रकारचे बाहेरचे लोक त्या ठिकाणी घेण्यात आले. पुण्यातलं उदाहरण घेतलं तर त्या ठिकाणी सोलापूरचे लोक पुण्यातल्या मतदार यादीमध्ये दिसतात आणि मग मतदानाच्या दिवशी गाड्या भरून आणलं जातं आणि त्यांच्याकडून मतदान करून घेतलं जातं. त्यांच्याच एका नेत्यांनी त्या ठिकाणी जाहीर भाषणामध्ये सांगितलं की मी बाहेरून 20,000 लोक आणले. अरे, म्हणजे हे काय चाललंय? आणि निवडणूक आयोग डोळे झाकून बसलाय. म्हणजे हे निवडणूक आयोगाला दिसत नाही का? एक आमदार सांगतो मी बाहेरून 20,000 लोक आणले आणि मतदान करून घेतलं आणि तरी देखील निवडणूक आयोग डोळे झाकून बसत असेल तर मग आम्हाला अशा प्रकारची लढाई लढावी लागेल. आणि लोकशाहीच्या मार्गाने आम्ही सगळ्या लढाई लढतोय, परंतु जर याची दखल घेतली नाही तर मग आता सरांनी सांगितल्याप्रमाणे कुठंतरी आम्हाला आक्रमक व्हावं लागेल आणि मग दाखवून द्यावं लागेल की अशा प्रकारे या महाराष्ट्र खपवून घेणार नाही, इथं बोगसगिरी चालू देणार नाही.